नमस्कार, आज आपण बनवत आहे गुळापासून कापण्या. आषाढ महिना सुरू झालेला आहे आणि आषाढ तळतो आपण. प्रत्येकाच्या घरी हा आषाढ तळला जातो, म्हणजेच गुळाच्या कापण्या केल्या जातात. हे पारंपरिक पदार्थ आपण करतो, यालाच आषाढ तळणे असे म्हणतात. या ठिकाणी गूळ 1 वाटी घेतलेला आहे. 2 वाट्या पिठापासून कापण्या बनवणार आहे आपण. गूळ वितळवायला गरम पाण्यामध्ये ठेवायचा आहे. गॅसवरती एक 5 मिनिट गूळ वितळवून घ्या. गूळ हा फक्त आपल्याला वितळवून घ्यायचा आहे. या ठिकाणी गुळाचा पाक करायचा नाही. पूर्णपणे पाण्यामध्ये गूळ वितळला की गॅस बंद करायचा आहे. या ठिकाणी बघा पाणी उकळलं आहे, मी गॅस बंद केलेला आहे. पूर्णपणे गूळ वितळला की हा थंड करायला ठेवायचा आहे. याचा पाक नका करू. नंतर हे पाणी आपल्याला गाळून घ्यायचे आहे. याच पाण्यामध्ये आपण कापण्याचे पीठ मळणार आहे. हे पाणी गाळून घ्या, गुळामध्ये खडे असतात. 2 वाट्या गव्हाचे पीठ, गुळाचं पाणी, 2 चमचे तूप, या ठिकाणी विलायची पावडर, मीठ, बडीसोप घेतलेली आहे जराशी मोठी मोठीशी कुटून, आणि आपल्याला वरून लावण्यासाठी खसखस लागणार आहे. 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. अतिशय खुसखुशीत अशा कापण्या होतात पहा या, अजिबात चिवट होत नाहीत. 2 चमचे बेसन घालायचं आहे, त्याचबरोबर 2 चमचे ज्वारीचं पीठ घालायचं आहे. पिठांचं हे प्रमाण लक्षात ठेवा. खुसखुशीत अगदी बिस्किटासारख्या कापण्या होतात. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. कोणत्याही गोड पदार्थामध्ये चवीपुरतं मीठ घातलं तर पदार्थाला स्वाद छान येतो. या ठिकाणी सुंठ पावडर, बडीसोप पावडर, बडीसोप ही थोडी मोठीशीच ठेवायची आहे, मध्ये मध्ये छान लागते. 2 चमचे तूप घेतलेलं आहे. हे तूप गरम करून पण घालू शकता, मी या ठिकाणी असेच वापरलेले आहे. हे आपल्याला व्यवस्थित पिठाला चोळून घ्यायचे आहे. खमंग, खरपूस आणि खुसखुशीत अशा कापण्या बनण्यासाठी ही प्रोसेस महत्त्वाची आहे. तुम्ही तूप पिठाला चोळून घेतले तर खुसखुशीतपणा येतो कापण्यांना. अगदी बिस्किटासारख्या या कापण्या होतात. अवश्य करून पहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. या ठिकाणी हे थंड झालेलं गुळाचं पाणी आणि त्यामध्ये हे पीठ मळून घ्यायचं आहे. व्यवस्थित चुरून मळायचं आहे. गहू कोणत्या प्रकारचा आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त होईल. आषाढ तळतो यामधील दुसरा प्रकार म्हणजे मसाला पुरी, तिखट पुऱ्या. याचीही रेसिपी लवकरच अपलोड केली जाईल, अवश्य पहा.
जर आपल्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओ लाईक करा. हे घट्ट असे मळून घ्यायचे आहे, अगदी आपण शंकरपाळी बनवते वेळी जसे मळतो त्या प्रकारे. आणि हा गोळा 10 मिनिट बाजूला ठेवायचा आहे. 10 मिनिट पीठ भिजल्यानंतर याच्या कापण्या करायला घ्यायच्या आहेत. एक गोळा करून घ्या. आपण चपाती जेवढी लाटतो त्याच्यापेक्षा थोडासा मोठा गोळा घेऊन याची चपाती करून घ्यायची आहे. हे कडेने असेच तुटल्या तुटल्यासारखे दिसते, पण काही हरकत नाही. मधून कापण्या खूप व्यवस्थित निघतात. जाडीला जास्त जाड ठेवू नका किंवा जास्त पातळही करू नका. वरतून अशी खसखस पसरवायची आहे. ही निघू नये म्हणून नंतर अजून एकदा लाटणं फिरवायचं आहे, तरी पण थोडीफार खसखस तेलामध्ये सुटतेच. अशा प्रकारे गोल चपाती लाटून त्याच्यावरती खसखस पसरवून चाकूने आपल्याला हव्या त्या आकारात कापण्या पाडून घ्यायच्या आहेत. पारंपरिक पद्धतीने केलेला हा पदार्थ घरामध्ये सर्वांना आवडतो. शिवाय मुलांना बिस्किट देण्यापेक्षा त्याला ऑप्शन म्हणून हा पदार्थ करा. अतिशय स्वादिष्ट अशी ही रेसिपी आहे, अवश्य करून पहा. हे पहा, या प्रकारे कापण्या करून घ्यायच्या आहेत. जास्त जाडही नाही, जास्त पातळही नाही आणि तेलावरती तळून घ्यायच्या आहेत. तळतेवेळी काळजी घ्या, जास्त गरम तेल करू नका. मीडियम फ्लेमवरच या कापण्या तळायच्या आहेत. जास्त मोठ्या गॅसवर जर कापण्या तळल्या तर वरून लगेच कलर येईल, पण आतमध्ये त्या कच्च्या राहतील. मीडियम गॅसवरती तळल्या तरच त्या अशा खुसखुशीत अशा होतात. या रंगावर येईपर्यंत कापण्या तळायच्या आहेत. अशा सोनेरी रंगावर आल्या की काढून घ्यायच्या. तयार आहेत आपल्या खमंग खुसखुशीत कापण्या. बडीसोप, सुंठ, थोडंसं जायफळ घातलेलं आहे, त्यामुळे अतिशय छान सुगंध येत आहे. अशाच प्रकारे बाकी सर्व कापण्या तळून घेतल्या. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. तयार आहेत आपल्या कापण्या पहा. या ठिकाणी टेस्ट करते मी. परफेक्ट अशा कापण्या झालेल्या आहेत, खुसखुशीत झालेल्या आहेत. चला तर मग मी टेस्ट करते, तुम्ही रेसिपी करून पहा. नंतर भेटूया पुढील रेसिपीमध्ये. धन्यवाद.